भव्य दिव्य असं 76वं हिंद केसरीचं मैदान पार पडलं. या हिंद केसरी मैदानाचा मानकरी ठरला घरनिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या. खऱ्या अर्थानं ही दोन्ही बैल सध्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालतायत. खऱ्या अर्थानं घरनिकीच्या राजाबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे, कारण अत्यंत गरिबीतून हा बैल वर आलेला आहे. त्याची सांभाळ करणारी माणसं असतील, ही अत्यंत गरीब परिस्थितीतून त्या बैलाचा सांभाळ करतात आणि आज खऱ्या अर्थानं त्या बैलानं त्यांच्या कष्टाचं चीज केलं. त्यांच्या गळ्यात प्रथम क्रमांकाच्या हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी ठरला आणि आज त्यांच्या कष्टाचं चीज झालं. घरनिकीच्या राजाबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा पैरा कोण एका वेगळ्याच बैलावर ठरला होता. मात्र शेवटच्या क्षणी त्यांना सांगितलं की बाबा, आता आपला पैरा होऊ शकत नाही. बरं झालं, कारण काही गोष्टी चांगल्यासाठीच होत असतात. आणि मग त्यांनी आपला पैरा हरण्याबर केला आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं त्यांच्या यशाची वाटचाल सुरू झाली. मग गट असू द्या, सेमी असू द्या, फायनल असू द्या, एकदम सुट्टा निकाल घेतला. ज्या अर्थी गटाला त्या गाडीनं स्पीड लावलं होतं ना, त्याच वेळेस कळलं होतं की घरनिकीचा राजा आज एक नंबर करणार. आणि द्वारलीच्या हरण्याचं तर काही कौतुक करायचं तेवढं कमीच आहे, कारण महान भारत केसरीचं मैदान असू द्या किंवा पुसेगाव हिंद केसरीचं मैदान असू द्या, हा सुद्धा बैल तुफान फॉर्म मध्ये पळतोय. त्याबद्दल बबल्या दादाचं सुद्धा मनापासून मी आभार, अभिनंदन करतो, कारण त्यांनी सुद्धा खऱ्या अर्थाने आपल्या जीवनात, वैयक्तिक जीवनात खूप चढ उतार पाहिले आहेत आणि आज हा बैल आणि हा बैलगाडा मालक खऱ्या अर्थानं एक यशाच्या शिखरावर आहे. त्यांचं देखील मनापासून अभिनंदन.